सांगा ओ थोड थांबाना, कुठल्या दिशेने गेले? सांगा ओ थोड थांबाना, कुठल्या दिशेने गेले? नाही ओ नाही पाणी पेले, हो देव बाबा ताणले ले ले, हो देव बाबा ताणले. गाडीत तुमच्या ऐकाव बाबा, सुटला आहे हा मनाचा ताबा. गाडीत तुमच्या ऐकाव बाबा, सुटला आहे हा मनाचा ताबा. वाऱ्यामधी उन्हामधी, वाऱ्यामधी उन्हामधी, वाट पाण्याने भरलेले, हो देव बाबा ताणले ले ले, हो देव बाबा ताणले. मोटार तुमची ते देव शोभा, घाई नका करू थोडा वेळ थांबा. गाडीत तुमच्या ऐकाव बाबा, सुटला आहे मनाचा ताबा. वाऱ्यामधी पावसामधी, वाऱ्यामधी पावसामधी, वाट पाण्याने भरलेले, हो देव बाबा ताणले ले ले, हो देव बाबा ताणले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाव सांगा, नाव सांगा.
विशाल विश्वास जगधने, राहणार गर्दनी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
विशाल
विश्वास जगधने.
विशाल विश्वास जगधने.
हो, राहणार गर्दनी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.